जानेवारी महिन्याची थंडी, मालवणी लोकांचा मालवणी जत्रेकडे येणाऱ्याचा कल, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर मुंबईकरांचं लक्ष लागतं ते कोकणी महोत्सवांकडे. मीरा भाईंदर शहरातल्या सर्वच कोकणवासियांसाठी आणि नागरिकांसाठी अश्वमेध महिला प्रतिष्ठानतर्फे कोकणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सचिन तेंडुलकर या मैदानामध्ये या दहा दिवसाच्या कोकणी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण दहा दिवसांच्या कोकणी महोत्सवामध्ये आजचा तिसरा दिवस आपण साजरा करतो आहोत. महारक्तदान शिबिर असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या सर्वांनी नटलेला हा कोकणी महोत्सव आजचा आहे. नेमकं या कोकणी महोत्सवामध्ये कोणते कोणते कार्यक्रम आहेत आणि काय नियोजन आहे, आपण ऐकूया या सर्वच पदाधिकाऱ्यांकडून.
खूपच अ, समाधान वाटतंय, आनंद होतोय, कारण आम्ही ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आणि एवढी मेहनत घेतो आणि विशेषतः सर्व महिला मिळून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतोय, तर एवढी मेहनत घेतो त्याचं फळ मिळाल्यासारखं असं वाटतंय, कारण लोक भरमसाठ चांगली गर्दी आणि मनसोक्त मजा करतायत सगळी लोक, त्यामुळे खूप आनंद होतोय.
कोकणातून काय काय विशेष यावर्षी आयोजित करण्यात आलेले कार्यक्रम काय आहेत, खाद्य संस्कृतीबद्दल काय सांगाल?
खाद्य संस्कृती म्हणजे अ, जास्तीत जास्त कोकणातली वडे आणि चिकन मटन हे सगळे ताव मारणारे असतात. आंबोळ्या असू देत, अ, घावणे असू देत, अशा पद्धतीने अ, खाण्यावर तर लोकांना काय सांगायला नको आणि त्यांच्यापेक्षा आम्ही पण तशाच ताव मारतो. आणि अ, कार्यक्रम तर भन्नाट आहेत. आता दोन दिवस फक्त इथल्या स्थानिक मुलांना संधी मिळावी म्हणून त्यांना डान्ससाठी अ, व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. उद्या नमनाचा कार्यक्रम आहे, त्यानंतर अ, श्री प्रभू रामचंद्रांवर अ, हिंदी आणि मराठी गाण्यांचा कार्यक्रम आहे. महिलांसाठी हळदी कुंकू आहे, खेळ पैठणीचा आहे, आणखीन अ, डबल बारी आहे, दशावतार आहे, अ, ऑर्केस्ट्रा आहे, असे विविध आणि अ, वेगळा असा कार्यक्रम म्हणजे भारूड. तर खूप छान असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत एकापेक्षा एक, कारण सगळीच लोक असे कार्यक्रम बघण्यासाठी बाहेर कुठे एवढ्या जवळपास संधी मिळत नाही आणि ती संधी आम्हाला इथल्या इथे उपलब्ध करून देण्यासाठी खूप चांगले चांगले कार्यक्रम प्रत्येक वर्षी आयोजन करण्याचा आमचा म- मन हे असतं, मन असतं आणि त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही तसे तसे कार्यक्रम शोधून या कोकण महोत्सवामध्ये आपण विविध कार्यक्रमाची मेजवानी देत असतो.
ताई, काय सांगाल, महिला प्रतिष्ठानाच्या अनुषंगाने आपण सर्वच महिला मेहनत करत असता, की कार्यक्रमाची तयारी करत असतानाचा काय अनुभव सांगाल?
कार्यक्रमाची तयारी म्हटल्यावर पहिला आमचं मेन जे आहे धवन मॅडम यांच्या डोक्यात ती कल्पना पुढच्या वर्षी काय करायचंय ते एक वर्ष आधीच आलेली असते. आणि या वर्षीचं म्हटलं तर एवढी विविधता आहे की भारूड मी कधी पाहिलं नव्हतं कोकण महोत्सवमध्ये. दुसरं नमन, जे आम्ही लहानपणी अनुभवलं होतं, नमन ही संस्कृती जी पाहिली होती ती आमच्या मुलांना नाही पाहता येणार या वेळेला, पण ती संधी धवन मॅडमने उपलब्ध करून दिली.
मनुष्याने जे आधुनिक तंत्रज्ञान विकसित केलं त्यातून त्याने भर बऱ्याच गोष्टी भौतिकरित्या बनवल्यात, पण अजूनही मनुष्याचं जे रक्त आहे ते आपण भौतिकरित्या बनवू शकत नाही. ते म्हणजे माणसाने स्वतः दान द्यावं लागतं आणि त्याच्यासाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. बरेच म्हणजे फॅमिली अशी असतात की त्यांना याचा खर्च देणं परवडत नाही, म्हणून आम्ही एस बी टी सीच्या म्हणजे परवानगीने हे पूर्णपणे संपूर्ण मोफत असं हे रक्तदान करून आम्ही आमच्या संप्रदायातर्फे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटना देणार आहे. त्याच्यासाठी आज हा आमचा पहिला कॅम्प लागलेला आहे. चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत हे संपूर्ण कॅम्प लागलेले आहेत. आज इथे या मालवणी जत्रोत्सवमध्ये हा कॅम्प लागला आहे. उद्या आमच्या दोन ठिकाणी म्हणजे गावदेवी गोडदेव नाका इथे एक कॅम्प आहे आणि मीरा रोडमध्ये पेणकरपाडा इथे एक कॅम्प आहे. असे टोटल हे तीन. त्याच्यानंतर आणखीन पुढे परत एकोणीस तारीखला भाईंदर वेस्ट सेकंडरी स्कूल आहे तिथे एक कॅम्प आहे आणि त्या
उद्देश एकच होता, समाजसेवा. आणि ही समाजसेवा आमच्या ढवण मॅडमच्या म्हणजे रक्तारक्तात भिनलेली आहे असे म्हणायला पाहिजे. कारण कार्यक्रमाची रूपरेषा आखताना हे वर्षभर त्यांच्या डोक्यात सगळ्या गोष्टी असतात आणि ज्या वेळेला विविध लोक समोर येऊन एखादी संकल्पना किंवा एखादी कल्पना समोर मांडतात त्यावेळेला त्याला कसं पूर्णत्वाला न्यायचं यांचं नियोजन ह्या त्या अगोदर दोन तीन महिनेच करतात आणि त्या नियोजनानुसारच ते प्रत्येक व्यक्तीला इथे संधी देतात. आता म्हणाल कोकणी महोत्सव आहे, कोकणी महोत्सवामध्ये प्रत्येक खाद्यपदार्थ आहेत, प्रत्येक गोष्टीचं इथे नियोजन केलेलं आहे. तसंच म्हणजे मसाले म्हणा, कोंबडी वडे म्हणा, कार्यक्रम म्हणा, हे सगळ्याची रेलचेल असतानाच आपण एक कुठेतरी समाजाचा काहीतरी ऋण लागतो आणि ते पूर्णत्वाला नेणं गरजेचं आहे. या संकल्पनेतून अश्वमेध महिला प्रतिष्ठानच्या आमच्या अध्यक्षा आणि ह्या आयोजिका या म्हणजे हे सगळं करत असतात, याचा खरं तर अभिमान आहे आम्हाला. आणि त्या एका अश्वमेध प्रतिष्ठानच्या आम्ही एक छोटे छोटे म्हणजे बिंदू आहोत याचाही सार्थ अभिमान वाटतो. आणि त्या
जे रक्तदान शिबिर आहे ते जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या वतीने दिनांक चार म्हणजे आजपासून एकोणीस तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण इतर राज्यामध्ये गुजरात असेल, तेलंगणा आहे, त्याच्यानंतर गो गोवा आहे, <clears throat> Rajasthan आहे, अशा बऱ्याच सगळ्या राज्यामध्ये संप्रदायाच्या वतीने रक्तदान शिबिर राबवण्यात येत आहे. आणि त्याच अनुषंगाने मीरा भाईंदरमध्ये हे पहिलं शिबिर भाईंदरमध्ये आज संपन्न होत आहे आणि खूप सुंदररित्या या ठिकाणी शिबिर सुरू आहे. आणि या शिबिरासाठी ज्या मा-, माजी नगरसेवक आहेत आपल्या नीलमताई ढवण यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलं आहे आणि खूप सुंदररित्या हा कॅम्प सुरू आहे आणि खूप छान या मंडळींची सेवा सुरू आहे.